सर्वांना आमचा नमस्कार. विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस महायुतीचे उमेदवार आदरणीय मंगेशदादा चव्हाण यांच्या वतीनं यांच्या प्रचारासाठी या ठिकाणी आम्ही कॉर्नर सभेसाठी उपस्थित झालेलो आहोत. व्यासपीठावर बसलेले आदरणीय विचारमंच आणि विचारमंचावर उपस्थित सर्व मान्यवर आणि उपस्थित माझ्या प्रिय बंधू भगिनींनो आणि मातांनो, प्रारंभीच या महान सिंधू संस्कृतीचा वसा आणि विचार घेऊन या मूळ मातीच्या माणसाच्या आयुष्याच्या कल्याणासाठी ज्याने स्वतःच्या आयुष्याची तळी उचलली आणि हा पोत क्रांतीचा अग्नी अखंड प्रज्वलित ठेवला, ते या महाराष्ट्राचे आराध्य दैवत कुळवाडी भूषण बहुजन प्रतिपालक विश्ववंदनीय छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा. अज्ञानाचा अंधकार मिटवून घराघरामध्ये ज्ञानाची ज्योत प्रज्वलित करणारे क्रांती ज्योती महात्मा ज्योतिबा फुले, माई सावित्रीमाई फुले. हा देश कोणत्या धर्मग्रंथावर चालत नाही तर तो संविधानावर चालतो, असं या देशाला संविधान बहाल करणारे. एवढंच नाही तर या महाराष्ट्राच्या मातीमध्ये तुम्हाला मला समानतेचा न्याय आणि समानतेचा अधिकार मिळवून देणारे. या पुढेही जाऊन सांगितलं तर या देशातल्या गर्भ श्रीमंताला सुद्धा एकाच मताचा अधिकार आणि झोपडपट्टीत आणि फुटपाथवर राहणाऱ्या गरिबाला सुद्धा एकाच मताचा अधिकार मिळवून देणारे बुद्धी सम्राट ज्ञानपंडित भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनाही मानाचा मुजरा. आणि ज्या देशामध्ये तीनशे वर्षापूर्वी केलेल्या बाकीत सत्यामध्ये उतरण्याचं जे परिश्रम केलं ते बंजारा समाजाचे आराध्य दैवत श्री संत सेवालाल महाराज यांनाही मानाचा मुजरा करतो. आणि मित्र, आम्ही या ठिकाणी आलो आणि आल्यानंतर बघितलं की एका चौक सभेला या गावातून चांगला प्रतिसाद दादांच्या नावाने मिळाला, ही अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. या चाळीसगाव तालुक्यामध्ये बहुसंख्य शेतकरी कुटुंब आणि रुरल एरियामध्ये राहणारे शेतकरी जास्त प्रमाणामध्ये आहेत. नाशिकला एक साहित्य संमेलन भरलं होतं आणि त्या साहित्य संमेलनाचे अध्यक्ष नाहदो मानवर साहेब होते, जे आपले जळगावचे सुपुत्र, जे अलीकडे त्यांचे ते देहावसान झालं. नाहदो मानवर साहेबांना त्या साहित्य संमेलनाच्या अध्यक्ष पदाच्या भाषणावरून नाहदो मानवर साहेब त्या अध्यक्षीय भाषणामध्ये शेतकऱ्यांच्या वेदना आणि शेतकऱ्यांच्या भूमिका मांडत होते. आणि ते भूमिका मांडत असताना एका पत्रकाराने नादो मानवर साहेबांना विचारलं की तुम्ही शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये एवढ्या भूमिका मांडल्या, शेतकऱ्यांच्या वेदना तुम्ही तुमच्या भाषणामध्ये मांडल्या. तेव्हा नादो मानवर साहेबांनी त्यांनी सांगितलं की मी शेतकरी पुत्र आहे, माझ्या भावना माझ्या वेदना मी या ठिकाणी मांडत असताना त्याच्यामधल्या वलय त्या नादो मानवर साहेबांनी त्या ठिकाणी सांगितलं होतं. नादो मानवर साहेबांनी सांगितलं होतं की शेतकऱ्यांच्या भावना, शेतकऱ्यांच्या वेदना जाळल्या बाबांनो त्या हुरड्याच्या टीत, तेव्हा डोळ्यातून पाणी ओघळलं. अरे निशब्द नंतर कित्येक दिवस त्या पानाच्या राखोंडीत मन जळत राहिलं. अरे उडालेली अर्धवट त्रिवेणीची पानं, शेतकरी हिंडत राहतो रानमान, पाऊल धसकट लागून रक्ताळी, पण शेतकऱ्यांना नाही मिळाला सन्मान, नाही मिळाला सन्मान, नाही मिळाला सन्मान. या व्यथा नाहदो मानवर साहेबांनी त्यांच्या अध्यक्षीय भाषणामध्ये मांडल्या होत्या. तर का सन्मान मिळाला नाही? कारण जी राजकीय परिस्थिती होती ती परिस्थिती फक्त या देशातल्या गडगंज श्रीमंताचा विचार करणारी परिस्थिती या देशामध्ये होती. खऱ्या अर्थाने जर शेतकऱ्यांचा विचार करणारा जर कोणता पक्ष असेल तर मला वाटतं की भारतीय जनता पार्टी सारखा दुसरा कोणताही पक्ष नाही. कारण आपल्या चाळीसगाव तालुक्यामध्ये आता भाऊनी सांगितलं की दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारामध्ये एकमेव मंगेशदादा चव्हाण एकमेव असे आमदार आहेत की मग पीक आपल्या शेतकऱ्यांचं जेवढे जेवढे पीक नुकसान असेल, ज्या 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 काही योजना असेल, पीक विमा असेल, सगळ्यात जास्त निधी आणण्याचं काम जर कोणी केलं असेल तर मंगेशदादांनी या तालुक्यामध्ये केलेलं आहे. एवढंच नाही तर लाडकी बहीण योजनेमध्ये, आता लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून आपण बघितलं तर महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त अप्रुव्हल घेण्याचं काम आपल्या मंगेशदादांनी या तालुक्यामध्ये केलेलं आहे. सांगायचं तात्पर्य असं आहे की फक्त तुम्ही एखाद्या व्यक्तीने काहीतरी आपल्याला भूलताप देणं आणि त्या भूलतापाला आपण बळी पडणं याही पेक्षा पुढे जाऊन एका तत्ववेत्याने सांगितलं होतं. कोल्हापूर विद्यापीठाचे कुलगुरू शिवाजीराव गायकवाड यांनी एक कादंबरी लिहिली होती. त्या कादंबरीचं नाव होतं सहृदय योद्धा. त्यांनी आर आर पाटलांच्या जीवनावरती कादंबरी लिहिली होती. त्यावेळी त्याने एका पत्रकाराने त्यांना विचारलं की गाव म्हणे राजकीय नेत्याच्या बाबतीमध्ये तुम्ही तुमची भूमिका मांडा. त्यावेळी शिवाजीराव गायकवाडांनी एक त्यांची भूमिका मांडली होती आणि त्यांनी सांगितलं होतं की राजकीय नेता, ज्या राजकीय नेत्याची असत्य भाषा असेल, असत्य भाषा, वाजनी पोकळ घोषणा, खोटी आश्वासने, सत्तेचा उन्माद, बेगडी नम्रता आणि शूद्र आणि हुजऱ्याची गर्दी जमून तयार झालेली झगमगती मूस असणारा राजकीय नेता आपल्या या शेतकऱ्यांना कधीही न्याय देऊ शकणार नाही. आणि म्हणून जे कोणतेही आश्वासन न देता स्वतःहून पुढे होऊन शेतकऱ्यांचंच नाही, गोरगरिबांचंच नाही, अल्पसंख्याक असेल, दलित असेल, कोणत्याही समाजासाठी सर्व परीने काम करणारा एकमेव उमेदवार आपला आपल्या चाळीसगाव तालुक्यामध्ये फक्त मंगेशदादा चव्हाण आहे. आणि मला वाटतं की मंगेशदादा चव्हाण सारखा, माझ्यावरून तुम्हाला सांगतो मित्र, मी पोलीस दलातून सेवानिवृत्त झालेलो एक क्लास वन अधिकारी आहे. मी माननीय मुख्यमंत्र्याकडे पीएसओ म्हणून अडीच वर्ष काम केलंय, कॅबिनेट मंत्र्याकडे काम केलंय, मंत्रालयामध्ये माझ्या बरेच वर्ष माझे काम मी कर्तव्य बजावलेले आहे. मी अनेक अनुभव घेतले, अनेक पक्षाचे बघितले, परंतु भारतीय जनता पार्टी, पहिली गोष्ट म्हणजे परित्राणाय साधूनाम विनाशाय दुष्कृतम धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. जेव्हा श्रीकृष्ण भगवंतानी जेव्हा जेव्हा या समाजावर या धर्मावर अन्याय झाला त्या त्यावेळी त्याने वेळोवेळी वेळोवेळी जन्म घेतला. मी असं त्यांना देवाचा उपमा देणार नाही, परंतु मी एक सांगेल की भारतीय जनता पार्टी तुम्हाला हिंदुत्व टिकवायचं असेल, तुम्हाला हिंदू धर्म हा श्रेष्ठत्वापर्यंत पोहोचवायचा असेल तर तुम्हाला भारतीय जनता पार्टीशिवाय पर्याय नाही. आणि मित्र लक्षात ठेवा की मंगेशदादा चव्हाण या चाळीसगाव तालुक्याला एक तारणारा व्यक्ती म्हणून आहे, एक कार्यसम्राट आमदार आहे, विकासाभिमुख दृष्टिकोन ठेवणारा आमदार आहे. कारण जगाच्या पाठीवर जर आपण बघितलं की विज्ञानाला लागलेलं संशोधन ग्रहण आपण विज्ञानाच्या साहाय्याने दुर्बिणीतून बघण्याचं संशोधन आपल्याला विज्ञानाने दिलं, पण ग्रामीण भागामध्ये सर्वसामान्यांना लागलेल्या वेदनाचं ग्रहण आपण थांबवू शकलो नाही आणि ते थांबवण्याचं काम आपल्या मंगेशदादा चव्हाणांनी या तालुक्यामध्ये केलेलं आहे. एवढं बाकी तुम्ही लक्षात ठेवा. जगाच्या पातळीवर अनेक अनेक संकटात उद्भवलेली आहेत, पण भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून या जगामध्ये जे प्रस्थ आज आपल्या भारत देशाचं निर्माण झालेलं आहे, आज आपला भारत देश जो महासत्तेकडे जे वाटचाल करतोय याला सर्वस्वी कारण म्हणजे असेल तर भारतीय जनता पार्टी आहे. आणि म्हणून एक मित्र लक्षात ठेवा, तुम्हाला एक छोटी गोष्ट मी सांगतो की ज्यावेळी नरेंद्र मोदी साहेब यांचं अमेरिकेला दौरा होता आणि दौऱ्यामध्ये एक कोलंबिया विद्यापीठामध्ये नरेंद्र मोदी साहेबांना त्या ठिकाणी बोलवलं गेलं होतं लेक्चरसाठी. आणि कोलंबिया विद्यापीठामध्ये जेव्हा गेलं तर समोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा होता, स्टॅच्यू होता. त्या स्टॅच्यूवर लिहिलेलं होतं the symbol of knowledge, the knowledge of symbol. तर आणि खाली लिहिलं खाली लिहिलं होतं की त्यांनी असं लिहिलं की education is the powerful weapon which has change of the world. म्हणजे शिक्षण हे एवढं मोठं शस्त्र, एवढं पॉवरफुल शस्त्र आहे की ते जगाला बदलू शकतं. नरेंद्र मोदी साहेबांनी त्या ठिकाणी डोकं टेकलं. डोकं टेकल्यानंतर लेक्चरला आतमध्ये गेले. लेक्चरला आतमध्ये गेल्यानंतर विकासाभिमुख दृष्टिकोन कसं असतं, राष्ट्राची बाजू कशी मांडायची असते, हे आजपर्यंतच्या अनेक अनेक पंतप्रधान होऊन गेले असतील, पण त्या पंतप्रधानाला ज्यांनी ज्यांना कोणाला जमलं नाही ते नरेंद्र मोदी साहेबांनी एक अशी बाजू मांडली की मित्र त्या ठिकाणी जे विवेकानंद साहेबांनी ज्या वेळा शिकागोमध्ये जी भूमिका मांडली होती त्याच्यानंतर दुसरी भूमिका मांडणारा आपला भारतीय जनता पार्टीचा पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आहेत. आणि अशा प्रकारचं हिंदुत्व हिंदुत्वाला मान देणारा, देशाला स्वाभिमान टिकवणारा, एवढंच नाही की देशाची बाजू या जगाच्या एक प्रचंड वलयामध्ये भारताची एक प्रचंड मोठी अशी बाजू सांभाळून देणारा देशा देशामध्ये पंतप्रधान आपल्याला लाभलेला आहे. आणि अशा पंतप्रधानाचे बाहू आपल्याला बळकट करण्यासाठी आपल्याला राज्या राज्यातून आपल्याला युती सरकार आणणं अत्यंत गरजेचं आहे. जेव्हा आपण या या आपल्या राज्यामध्ये महाराष्ट्रामध्ये जेव्हा युतीचं सरकार येईल तो ऑटोमॅटिक आपल्या देशाचे पंतप्रधान सन्माननीय नरेंद्र मोदी साहेबांचे हात सुद्धा बळकट होतील. आणि याच्यासाठी येणाऱ्या वीस तारखेला येणाऱ्या वीस तारखेला दोन नंबरचं बटन माननीय मंगेशदादा चव्हाण यांच्या नावासमोर असलेल्या कमळावर आपल्याला शिक्का मारायचा आहे, त्या ठिकाणी फुल्ली मारायची आहे आणि आपल्या मंगेशदादा चव्हाणला प्रचंड मताने निवडून आणायचे. मित्र, ही सगळ्यांची जबाबदारी आहे. मी खरं सांगतो, तुम्हाला दुसरा कोणी न्याय देणार नाही. आज आपल्या मंगेशदादांना फक्त अडीच वर्ष मिळाले. अडीच वर्षामध्ये एवढी किमया करून त्याने दाखवली, लक्षात ठेवा. पण येणाऱ्या पाच वर्ष जर मंगेशदादा चव्हाण जर निवडून आले, युतीचं सरकार आलं तर शंभर टक्के ते आमदारच नाही तर शंभर टक्के नामदार होणार आणि मंत्री म्हणून ते शपथविधी घेणार. आणि जेव्हा ते मंत्री होतील तेव्हा त्या चाळीसगाव तालुक्यातल्या प्रत्येक गावाचा चेहरा मोहरा बदललेला असणार आणि बदललेला चेहरा एक मॉडेल म्हणून या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये गाजणार, हे लक्षात ठेवा. आम्ही या ठिकाणी आलो, अत्यंत तुम्ही सर्व लोक जमा झाली. बहिणाबाई चौधरीची एक कविता आहे, लक्षात ठेवा. अरे हसता हसता डोळे भरले भरले, आसू सरले सरले, आता हुंदके उरले, आता हुंदके उरले नाही जीवाले इसावा. रडू नको माझ्या जीवा, रडू नको माझ्या जीवा, अरे रडू नको माझ्या जीवा, तुला रड्याची रे सव. आसू हसव हसव यातच खरी संसाराची चव. आणि ही संसाराची चव ओळखण्यासाठी, संसाराची चव ओळखून आपल्याला वीस तारखेला मंगेशदादा चव्हाणाला हे संसाररूपी सागरामध्ये प्रचंड ताकदीने त्यांना मतदान करायचं आहे आणि प्रचंड ताकदीने त्यांना निवडून आणायचं आहे. ही भूमिका सर्व शेतकऱ्यांनी, सर्व गावकऱ्यांनी आवर्जून ऐकावी, आवर्जून त्याने स्मरणामध्ये ठेवावी. आणि या ठिकाणी आम्हाला बोलवलं, या, या सभेचे आयोजन सगळे जमले त्याबद्दल ऐकून घेतलं आणि एवढं या ठिकाणी मी बोलतो, दोन शब्दांना समाप्ती देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.